सुगरण पक्षी हा चिमणीच्या आकाराचा, पिवळ्या रंगाचा आणि घरटे बांधण्याच्या कौशल्यासाठी प्रसिद्ध असलेला पक्षी आहे. त्याला बाया पक्षी असेही म्हणतात आणि त्याचे शास्त्रीय नाव आहे प्लोसियस फिलिपिनस. हा पक्षी गवत, कापूस, पिसे आणि इतर उपलब्ध वस्तू वापरून अत्यंत मजबूत आणि सुबक घरटे विणतो, ज्यामुळे तो एक उत्कृष्ट कारागीर म्हणून ओळखला जातो. सुगरण पक्षी आपली घरटी अतिशय बारीक आणि सुबकपणे विणतो. हे घरटे गवत, कापूस पिसे आणि इतर उपलब्ध वस्तू वापरून बांधले जाते. बाबलीच्या झाडांवर किंवा नारळ, खजूर यांसारख्या उंच झाडांवर त्यांची घरटी आपल्याला पाहायला मिळतात. हा पक्षी कीटक, धान्य, मध आणि सूर्यफुलाच्या बिया असे विविध प्रकारचे अन्न खातो. नर पक्षी घरटे बांधायला सुरुवात करतो आणि ते मजबूत होईपर्यंत प्रयत्न करतो, म्हणून त्याला एक कुटुंब वत्सल पक्षी मानले जाते. हा पक्षी भारतीय उपखंडात आणि आग्नेय आशियात आढळतो. आणि महत्त्वाचं म्हणजे घरटे उंच झाडांवर बांधल्यामुळे अंडी खाणाऱ्या प्राण्यांना तिथे पोहोचणे अवघड होते. त्याच्या उत्कृष्ट कारागिरीमुळे त्याला महान वास्तुविशारद असेही म्हटले जाते.